बघू शकता, आज आम्ही फर्स्ट टाइम आमच्या एक दादूची आंघोळ घालणार आहोत.
दिसू राहिलं का? इकडे हे घे, पकड.
अंधारात दिसते मम्मा,
आज आम्ही फर्स्ट टाइम आमच्या नवीन बनूची म्हणजे आमच्या स्कूबीची आणि कोकोची आंघोळ घालणार आहोत. सरक मागे घेऊन थोडीशी अशी बसतो खाली.
दिसत नाही का मम्मा?
तर हे छोटे आहेत पण यांना खूप खराब झालेले आहे, त्याच्यामुळे आज यांना पहिल्यांदा आंघोळ घालतो.
दिसत नाही.
घालू देतात की नाही बघूया. छान बसली आहे स्कूबी तर छान बसली. त्यांच्या अंगाचा वास येऊ राहिला, ते सू करतात ना, म्हणून जरासं त्यांना स्वच्छ करते. आणि आज ऊन पण आहे कडक, त्याच्यामुळे ते लवकर वाळून जाते.
वा, मस्त आंघोळ घाली तिची कबुली तिथे.
असं करायचं बस. आणि छान आंघोळ घालून देऊन राहिली ग दीदी आपली स्कूबी दीदी. <laughs> आणि गर्ल आहे है ना ग मिशू? कोण आहे ही?
आपला बनू दादा नाही घालू देत वा इतका शांत प्रमाणे.
हम्म
आपला बनू दादा इकडून तिकडून तिकडून तिकडं पळते. <laughs>
डव साबणच लावते मी यांना. डव हे स्पेशल आमच्या बनीचं साबण आहे, है ना ग मिशू?
त्याचे कान नको पकडू का मम्मा कुबुरीची.
स्कूबी दीदीचे पळून जाईल ना म्हणून थोडस
हात पकड मग कान नको पकड.
छान साबण लावून घेते तिला पहिले, थोडस पाणी लावून, मग तिच्या अंगाचा वास येणार नाही सूचा वगैरे. हे की नाही ग दीदी? छान वाटते ना आंघोळ केली तर? स्कूबू, ए आमची स्कूबी काय छान बसली ग बाई.
आपला बनू दादा नाही बसत बाई.
<laughs> आज पहिल्यांदा आंघोळ करते ग. थंडी वाजते का तुला? आत्ता वाळशील तू, ऊन खूप छान पडलेलं आहे.
बनू दादा मम्मा, बनू दादा इतका आहे नाहीये तिच्यापेक्षा, हो ना?
हो ना, आणि शांत बसती. थांब थोडीशी, आताची मस्ती करायला लागली, पाणी टाकलं तर बघ. पळून नको जाऊ मम्मा, मी आता तुझी आंघोळ करते लगेच. छान वाटेल तुला पण.
<laughs> भेगी बिल्ली वाटू लागली आता
<laughs> कशी दिसत आहे?
भेगी बिल्ली. केस गेले तुझे सगळे.
छान वाटते, छान वाटते बघ तिला आता.
के
आता बघ कशी छान बसते ते.
<laughs> केस गेले, केस गेले.
सगळे बनी तसेच करतात. थांब थांब थांब, पळू नाही पळू नाही, मी तुझी आंघोळ झाली की आता अंग पुसून देते. पण कशी नको मारू राहिली तर मशू, याच्यात ठेव तुला.
मम्मा मला पण नको बाबा. स्विमिंग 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 ठेव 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 ठेव.
बस मग झाली तुझी आंघोळच झाली. जास्त ओलं नाही करत, बस जास्त वेळ नाही ठेवत. डोळे पुसून काढते माझ्या दीदीचे, या या छोट्या स्कूबी दीदीचे.
ही जास्त नाही करू लागली आपल्या बनू दादापेक्षा, हो ना?
हा हा
ही मस्त थांबती. नेक्स्ट टाइम मी घालीन यांच्या अंघोळ.
बस आता मी यांना कोरडं करून देते.
नेक्स्ट टाइम मी घालणार आहे मम्मा. फर्स्ट टाइम तू घातली, नेक्स्ट टाइम मी घालणार आहे.
नेक्स्ट टाइम मी घालणार.
झाली माझी स्कूबीची आंघोळ. मी कोरडं करते माझ्या दीदीला आता.
चला, कोको कुठे गेला? मला कधी चालला आले लागलाय, कशी दिसू लागली.
ही बघा किती छान चेहरा साफ करत आहेत, कोरडं करत आहेत अंगाला. कोको पण है ना? कोको काय छान साफ करतो बघा. आणि स्कूबी.